नमस्कार, शासन जरा यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, ती म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दोन मोठे आर्थिक लाभ. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी आणि महत्त्वपूर्ण बातमी समोर येत आहे. यामध्ये राज्य कर्मचारी पगारवाढीसह दोन मोठे आर्थिक लाभ मिळणार आहे. पगारवाढ. दरवर्षी राज्य कर्मचाऱ्यांना माहे जुलै महिन्यात वार्षिक वेतनवाढ लागू करण्यात येते. वार्षिक वेतनवाढ लागू झाल्यानंतर वेतनातील इतर देय भत्तेमध्ये देखील वाढ होते. राज्य कर्मचाऱ्यांना पगारवाढीसह दोन मोठे आर्थिक लाभ मिळणार आहे. महागाई भत्ता वाढ. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर माहे जानेवारी पंचवीस पासून दोन टक्के डीए वाढ लागू करण्यात येणार आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांचा एकूण डीए हा त्रेपन्न टक्क्याहून पंचावन्न टक्के इतका होणार आहे. याबाबतचा अधिकृत निर्णय हा माहे जुलै महिन्याच्या अखेरपर्यंत घेतला जाण्याची शक्यता आहे. सुधारित वेतन श्रेणी. सातव्या वेतन आयोगानुसार अनेक पदाच्या वेतनामध्ये त्रुटी आढळून आल्या आहे. अशा पदाच्या वेतन श्रेणीमध्ये सुधारणा करण्याच्या अनुषंगाने राज्य शासनाने गठीत केलेली समिती आपला अहवाल राज्य सरकारकडे सादर केला आहे. सदर अहवालास राज्य सरकारकडून लवकर मंजुरी दिली जाणार असल्याचे वृत्त समोर येत आहे. त्यामुळे ज्या पदांची वेतन त्रुटी आहे अशांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात येणार आहे. सुधारित वेतन श्रेणी दोन हजार सोळा पासून. सातवा वेतन आयोग हा दोन हजार सोळा पासून लागू असल्याने वेतन त्रुटी दूर करून सोळा पासून वेतन फरकासह सुधारित वेतन लागू केले जाणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिला आहे. तर हा एपिसोड आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.